श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing,
BCA आणि ITI
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physiotherapy,
GNM nursing, BCA, B pharmacy आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 940 389 0372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
आपली काय गाडी घ्यायची ताकद नाही, म्हणून आपण एक गाडी आपण कमी खर्चातली गाडी बनवलेली आहे. तेव्हा तरी सुट्टी दिवशी थोडंसं फेरफटका मारला तरी आपण रोडवरनं फिरल्यासारखं आहे असं वाटतंय, म्हणून तरी ती गाडी बनवलेली आहे. सरकार परमिशन देत नाही खरं आहे, पण आम्हाला पण वाटत असते ना, गाडी आपली पण पाहिजे, फिरायला पाहिजे, मुलांची म्हणून हौस असते. आणि मेन लोकांना पण या गाड्या आता बघायला भेटत नाहीत, त्यांना लोकांना पण बघण्याचा आनंद असतो ते. हे हिरो होंडाचे चाक आहेत आणि ह्याला हे रिम बनवलेले आहे मी. हे METचं शॉक ऑफसर आहे आणि हा सस्पेन्शन भाग आहे, सस्पेन्शन, आणि हे स्टेरिंग रॉड आहे आणि हा फोर्ड कंपनीचा लोगो, हे हेडलॅम्प LEDमध्ये आहेत, हे इंडिकेटर आहेत, हे नंबर प्लेट आणि हे स्टेरिंग गिअरबॉक्स आहे, चिनवेल सिस्टीममध्ये बनवलेलं आहे. हे जुन्या काळातलं स्टेरिंग आम्ही तयार केलेलं आहे स्वतः. इंडिकेटर स्विच आहे, किल्ली स्विच आहे आणि हे असं ऑन ऑफ बंद चालू याच्यामध्ये सिस्टीम होत्या. आणि हे ॲस्केलेटर, ब्रेक, क्लच आणि हे हँडकिक्सवर स्टार्ट होत्या. आणि हे या ठिकाणी METचं इंजिन आहे, METचं. आणि हे बॉनेट गिअर, पेट्रोल टँक आणि एअर क्लीनर.
रिक्षाचा ब्रेक ड्रम आहे. या ठिकाणी रिक्षाचा ॲक्सल या ठिकाणी आणि ह्यो रिक्षाचा डिप्रेशन म्हटलं जातं याला. आणि याला आम्ही मोटरसायकलचा चिनवेल याला सिस्टीम हे अल्टर केलेलं आहे. आणि आतमध्ये जो आहे ते रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे आतमध्ये. हा इकडं लेफ्ट साईडचा ॲक्सेल आहे आणि ह्यो ब्रेक ड्रम आणि हे टेल लॅम्प इंडिकेटर्स, हा नंबर प्लेट आणि इकडे पण टेल लॅम्प आहे. हे लहान मुलांसाठी इथं 2 जण बसू शकतात या गाडीमध्ये. आणि हे बॅटरी बँक, थोडक्यात बॅटरी ब्रॅकेट, बॅटरी हॉर्न आणि इंडिकेटर रिले म्हटलं जातं याला. या गोष्टी याच्यामध्ये यूज केलेल्या आहे. या गाड्या म्हणजे केलेल्या मी यूट्यूबला बघत होतो आणि मी त्या काळची 1930च्या काळाची जी फोर्ड कंपनीची गाडी होती ती गाडी एक आपण टू व्हीलरवरतीच्या इंजिनवरती आत्ताच्या ह्याच्यामध्ये बनवायची एक माझ्या डोक्यात आलं. म्हणजे बघायला पण चांगलं वाटावं, आताच्या मुलांना म्हणा, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना म्हणा, ते चांगलं वाटावं यासाठी ती गाडी मी बनवली. पूर्वीची जी फोर्ड गाडी जी होती ती कोळशावर चालणार होती. काही गाड्या पेट्रोल इंजिनवरती होत्या, काही कोळशावरच्या पण होत्या. आणि ते लुक आत्ताच्या जमान्यामध्ये दिसावं म्हणून आम्ही त्याला टू व्हीलरचं इंजिन वापरून ते लुक त्या गाडीला दिलेलं आहे आत्ताच्या जमान्यात. नंदुरबारवरनं, नाशिकवरनं, मुंबईवरनं, सातारा, कोल्हापूर, लातूर, औरंगाबाद या ठिकाणाहून मला मागणी आहे की गाडी तुम्ही बनवून द्या आम्हाला फोटोशूटसाठी म्हणा, मुलांना फिरवण्यासाठी, असे गाड्यांची मागणी आलेली आहे. काही जण फार्म हाऊसवर लावण्यासाठी गाडी मागितलेली आहे. ही माझी स्वतःची गाडी पण मागितलेली आहे औरंगाबादवाल्याने.